KRUSHI VARTA CHANNELमध्ये शेतकरी मित्रांनो आज पुन्हा आपले स्वागत आहे. आजचा मित्रांनो व्हिडिओ आपण तणनाशक येथे मागे आपण दहा दिवस झाले येथे मारून, तर त्याचा रिझल्टचा येथे हा व्हिडिओ आपण देत आहोत. तर आपण मागच्या वेळेस मित्रांनो आपल्याला सांगितल्याप्रमाणे हे ट्रॅक्टर ब्रँडचं हायजॅक आपण या मागच्या पूर्ण रानामध्ये मारलं होतं. तर आज याला मारून दहा दिवस इथे झालेले आहे आणि दहा दिवसाचा रिझल्ट आपण इथे आता या याचा देत आहोत. तसं वीस ते एकवीस दिवस मित्रांनो पूर्ण गवत जळण्यासाठी लागतात, परंतु याचा रिझल्ट आपण वेळोवेळी आपल्याला येथे देत असतो. तर दहा दिवसामध्ये गवतावरती याचा काय परिणाम झालेला आहे तर हे आपण आपल्याला येथे पुढे पूर्ण येथे दाखवणार आहोत. तर ज्यांनी मागचा व्हिडिओ आपला पाहिला नसेल तर त्यांच्यासाठी आपण येथे माहिती येथे थोडी आपण देणार आहोत. तर हे ट्रॅक्टर ब्रँडचं हायजॅक मित्रांनो हे स्पेशल गवतावरती खरपतवार नाशक तणनाशक म्हणून हे काम येथे पाहतं. तर याच्यामध्ये मित्रांनो घटक आहे ग्लायकोसेट जे आहे ते चोपन्न टक्के एस एल या प्रमाणात येथे मित्रांनो याच्यामध्ये आहे. तर खूप असा चांगला रिझल्ट याचा मित्रांनो आपल्या येथे जमिनीवरती या गवतावरती तण नियंत्रणासाठी याचा आपल्याला भेटलेला आहे. तर आपण पुढे आपणाला येथे कॅमेऱ्याच्या साहाय्याने पूर्ण गवत कसं कोणत्या स्टेपमध्ये सध्या गेलेलं आहे हे आपण पाहणार आहोत. आणि अजून पण आपल्याकडे मित्रांनो दहा दिवस अजून याचा रिझल्ट पाहण्यासाठी पुढील आपल्याकडे बाकी आहेत, परंतु दहा दिवसाचा रिझल्ट याचा नेमकं आतापर्यंत कसा भेटला आहे ते आपण आता येथे आपणाला दाखवणार आहोत. तर चला पाहूयात कोणती कोणती गवत येथे याच्यामुळे पूर्ण गेलेली आहेत किंवा गवतावरती काय परिणाम झालेला आहे ते आता आपण येथे पाहणार आहोत. मित्रांनो आता आपण येथे समोर आपल्याला पूर्ण येथे रान आपण येथे दाखवत आहोत. तर दहा दिवसाचा हा मित्रांनो आपला तणनाशकाचा याच्यावरती परिणाम झालेला आपण इथे पाहत आहोत. तर हे पहा. आणि मुख्यतः म्हणजे सांगायचं झाल्यास तर मित्रांनो वीस लिटरच्या पंपाला आपण फक्त शंभर मिली प्रमाण घेऊन हे तण आपण येथे पूर्ण येथे जाळलेलं आहे आणि दहा दिवस याचे येथे झालेले आहेत, आपण हे पाहू शकता. म्हणजे दहा दिवसाचा रिझल्ट फक्त वीस लिटरच्या पंपाला शंभर मिली आपण औषध येथे घेतलेलं आहे.
कित्येक शेतकरी दोनशे अडीचशे मिली प्रमाण घेऊन येथे जमिनीची पण येथे हानी करतात, परंतु इतकं म जास्त प्रमाणात औषधाचं प्रमाण घेण्याची काही गरज नाही मित्रांनो. तर हे पहा, शंभर मिली वीस लिटरच्या पंपाला आणि आपण ऐंशी ते पंच्याऐंशी मिली पंधरा ते सोळा लिटरच्या पंपाला आपण इथे प्रमाण आपल्याला सांगितलेलं होतं. तर ह्या प्रमाणामध्ये पण मित्रांनो गवत येथे शंभर टक्के येथे मित्रांनो जातं, हे याच्यातून आपण इथे सिद्ध करून दाखवलेलं आहे. तर आपण हे समोर आपण पाहू शकता. आणि जे आपण हिरवं येथे हे रानतुळशीचं मित्रांनो हे पाहत आहात, तर हे पण हे पहा आपण पाहू शकता, हे पण एकदम अकार्यक्षम झालेलं आहे. म्हणजे हे सुद्धा एकदम सध्या आता जाण्याच्या मनस्थितीत मित्रांनो हे गवत आहे. हे पहा, लांबून आपल्याला थोडंफार हिरवट हे दिसत असेल, परंतु याने सुद्धा पूर्ण येथे माना टाकलेल्या आहेत, म्हणजे हे पण पूर्ण येथे जाणार आहे. म्हणजे खूप असा चांगला रिझल्ट मित्रांनो याचा आपल्याला भेटलेला आहे. तर आपण कमीत कमी प्रमाण घेऊन मित्रांनो आपल्याला दुसऱ्या रानामध्ये आपला औषध बचत जा होऊन आपण दुसऱ्या रानामध्ये हे औषध फवारू शकतो. दोनशे अडीचशे मिली घेण्यापेक्षा मित्रांनो शंभर मिलीमध्ये आपली औषधाची बचत होईल आणि आपल्याला खर्च पण येथे कमी लागेल. तर असा हा रिझल्टचा व्हिडिओ मित्रांनो आपण येथे दिलेला आहे. तर याचा अवश्य येथे उपयोग करून घ्या आणि योग्य प्रमाणात उपयोग करून घ्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण येथेच थांबणार आहोत. तर व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या कृषी वार्ता चॅनलला येथे सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये येथेच थांबूयात. तर धन्यवाद.